उरळ पोलिसांचे नवीन फौजदारी कायदेविषयक मार्गदर्शन. केंद्र शासनाने 1 जुलैपासून तीन नवे फौजदारी कायदे लागू केले आहेत. या नवीन फौजदारी कायद्याविषयी उरळ पोलीस स्टेशनच्या वतीने निंबा फाटा येथे नागरिकांना मार्गदर्शन करण्यात आले. न्यायसंहिता, सुरक्षा संहिता, साक्ष्य कायदा हे तीन नवीन फौजदारी कायदे 1 जुलैपासून लागू करण्यात आले असून ब्रिटिश काळापासून सुरू करण्यात आलेले तीन जुने कायदे यापुढे कालबाह्य होणार आहेत. याविषयी उरळ पोलीस स्टेशनच्या वतीने निंबा फाटा येथे ठाणेदार गोपाल महादेवराव ढोले यांनी उपस्थित नागरिकांना मार्गदर्शन केले. याप्रसंगी पोलीस निरीक्षक कायंदे, इम्रान खान ठाकूर यांच्यासह नागरिकांची उपस्थिती होती. MCN news मराठीकरिता काझी मेहंदी हसन, बाळापूर.
दिनांक 1 जुलै 2024 पासून संपूर्ण भारतामध्ये नवीन कायदे, भारतीय न्यायदंड संहिता, भारतीय न्यायसंहिता, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता, भारतीय साक्ष अधिनियम असे 2023 असे कायदे लागू करण्यात आलेले आहे. लागू करण्यात आलेल्या कायद्याच्या अनुषंगाने आपल्या लोकांना माहिती व्हावी या दृष्टिकोनातून मार्गदर्शन म्हणून एक छोटा कार्यक्रम घेण्यात आला. त्या दृष्टिकोनातून जे नवीन कायदे सुरू करण्यात आलेले आहेत, त्या कायद्यांबद्दलची माहिती लोकांपर्यंत पोहोचावी हा यामागचा उद्देश आहे. पोलीस विभागाच्याकडून ही मार्गदर्शन घेण्यात आलेलं आहे. धन्यवाद.